नमस्कार. आजच्या भागात सुरुवातीला इकडे अनु म्हणत असते की मला सावीला बघून खूपच आनंद झाला गं, खूप खुश झाले मी आणि एक प्रेम वाटलं, माया वाटली तिच्याबद्दल मला. पण तो अंकित देशपांडे याच घरात राहतो ना, मला त्याची तर असं म्हणत असताना एकदम सुंदरी म्हणत असते, नाही नाही, अजिबात तो तुम्हाला काही एक करणार नाही, ही जबाबदारी आमची आहे. आणि मग ती तिचा हात हातात घेऊन म्हणत असते की अनु मॅडम, तुम्ही आजारी असताना मी जी जबाबदारी घेतली होती, तुम्ही जी मला सांगितलं होतं की सावीची जबाबदारी तू घे म्हणून, तर ते वचन मी पाळलेलं आहे. मी अजिबात तिला काही होऊ दिलं नाही, तिची खूपच काळजी घेतली आणि सगळेजण मला म्हणत होते की तुम्ही ह्या जगात नाही, पण मी म्हणत होते की नाही, अनु मॅडम आहेत आणि बघा तुम्ही मला भेटलात. तर यावर अनु म्हणत असते, अहो पण मला काहीच आठवत नाही, खरंच काही आठवत नाही. तर सुंदरी म्हणत असते की पण तुम्हाला सगळं काही लख आठवेल, तुम्ही अजिबात काही काळजी करू नका आणि तुम्ही शांत समाधानाने झोपा, काही काळजी करू नका. असं म्हटल्यावर अनुही हो म्हणते. तर इकडे आदित्य त्याच्या आईला समजवताना म्हणत असतो की अगं तुला माहिती आहे का, त्या सौदामिनीने अनुला तिकडे ठेवलं होतं आणि शिवाय ती तिला खूपच त्रास देत होती आणि तिचं असं म्हणणं होतं की तू तिथे सुंदरी आणि धनंजयचं लग्न जाऊन मोड, तरच मी अनुला सोडेन म्हणून. म्हणत असतो की तू मला समजू शकतेस, तू एक आई आहेस आणि मला माझी मुलगी हवी होती, माझी बायको हवी होती, माझा सुखी संसार हवा होता आणि ते मिळवण्यासाठी मी ते हवं तेच केलं. अगं आई, तू समजून घे मला आणि तू जर अशी करायला लागली तर मी कुठे जाऊ. तर यावर एकदम त्याची आई म्हणू लागते की नाही, आज मला हरल्यासारखं वाटतंय आणि तू एवढी मोठी चुकी करूनसुद्धा तू तुझ्या चुकीचं समर्थन करतोयस. तर यावर आदित्य म्हणत असतो की माझं काय चुकलंय मला सांग तरी, माझी काय चुकी आहे ते तरी सांग. मी अनुचा, सावीचा, माझ्या फॅमिलीचा विचार केला, ही माझी चुकी आहे का? आत्तासुद्धा सावी झोपलेली आहे आणि समजा मी आजूबाजूला नसलो आणि समजा तिला काही झालं तर, म्हणून मी तुझ्याजवळ आलो आहे, कारण की माझं कुणी ऐकणार नाही, तू तरी मला समजून घेशील, तू जाऊन सुंदरीला सांग. तो हात जोडून आईला विनंती करू लागतो. तर आई म्हणत असते, ठीक आहे मी बोलते सुंदरीशी, पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या नजरेतून कायमचा उतरलेला आहेस तू. आता जे काही असेल ते तुझ्यासाठी नसेल, माझ्या नातीसाठी, माझ्या सावीसाठी असेल, एवढं लक्षात ठेव. एवढं म्हणून आई तिथून निघून जाते. तर इकडे सुंदरीची आजी सुंदरीच्या आईला म्हणत असते की पण मला हे कळत नाहीये, आपण ती गेली समजत होतो, पण सुंदरीला ही भेटली कुठे? तर यावर सुंदरीची आईही म्हणत असते, हो ना, मलाही काही कळेना झालंय, पण एका अर्थी ती भेटली ते बरंच झालं, आता सुंदरी सावीच्या जबाबदारीतून मुक्त होईल. तर आजी म्हणत असते, छे ग, ती आता आपल्यालाच ओळखत नाही आणि सावीची जबाबदारी कशी काय घेईल? तर यावर सुंदरीची आई म्हणते, आज ना उद्या ती कधीतरी बरी होईलच ना. तर आजी एकदम तोंड वाकडे करून तिथून निघून जाते. धनंजय त्याच्या सासूशी बोलत असताना एकदम त्याची सासू म्हणत असते की म्हणजे तो आदित्य सावीवर किती प्रेम आहे असं सांगत होता आणि त्याचीच ढाल करू पाहतोय. तर यावर धनंजय म्हणतो, हो ना. तर धनंजयची सासू पुढे म्हणू लागते की म्हणजे आता ती तिघं एकत्र राहतील आणि सावीची जी जबाबदारी आहे सुंदरीवर ती हळूहळू कमी होईल आणि मग तुम्ही दोघं पुन्हा एकदा एकत्र येण्याचा प्रयत्न करू शकता. तर यावर धनंजयही म्हणतो की हो, तुमचं बरोबर आहे, पण त्या दिवशी सुंदरी आदित्यच्या बाजूने माझ्याशी भांडली आणि आमच्यापासून लांब राहा असं म्हणाली, तेच मला जास्त हर्ट झालं आहे. तर धनंजय खूप अस्वस्थ झालेला असताना तो म्हणत असतो की मी व्यवस्थित आहे, पण आमच्यामध्ये प्रोफेशनल कॉर्डिनेशन खूपच चांगलं आहे, पण पर्सनल नाही आहे.
त्यामुळे तिच्या मनात काय आहे हेही कळत नाही. त्यामुळे पुढे जाऊन आम्ही एकत्र येऊ की नाही हेही माहिती नाही. बरं असू दे, मी माझ्या रूममध्ये आहे असे म्हणून तो निघत असताना तर तेवढ्यात ते थांबवून म्हणत असतात की पण सुंदरीच्या अशा वागण्यामागचं कारण मला माहिती आहे, म्हणजे माझ्यामुळे ती अशी वागते आहे. तर धनंजय म्हणतो की म्हणजे? तर यावर त्याची सासू म्हणू लागते की म्हणजे ज्यावेळेला तुमचं लग्न मोडलं होतं त्यावेळेस मी तिच्याकडून वचन घेतलं होतं तुमच्या आयुष्यातून कायमचं निघून जाण्याचं, म्हणजे जेणेकरून तुम्ही स्वतःला सावराल आणि दुसऱ्या लग्नासाठी तयार व्हाल. तर धनंजय म्हणू लागतो पण तुम्ही असं का केलं? तर यावर एकदम त्याची सासू म्हणू लागते की म्हणजे भर मांडवात तिने आरोहला आणि तुम्हाला वाऱ्यावर सोडून ती त्या आदित्यचा हात सोडून निघून गेली. तर यावर धनंजय म्हणू लागतो अहो पण ते सगळं तिने सावीसाठी केलं होतं, तुम्ही एकदा तरी मला विचारायचं होतं. तर यावर त्याची सासू म्हणू लागते की अहो पण ती गोष्ट माझ्या जिव्हारी लागली आहे. तर धनंजय पुढे म्हणत असतो ठीक आहे मी तुम्हाला समजू शकतो, पण आता मला इथं इथून पुढे कोणताच गुंता नको आहे. मला ॲटलिस्ट कळलं तरी सुंदरी माझ्याशी अशी तोडून का वागत होती. ठीक आहे तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल असे म्हणून तो तिथून निघून जातो. आणि मग तो निघून गेल्यानंतर त्याची सासू स्वतःशीच म्हणू लागते पण मला आता स्वस्थ बसून चालणार नाही, मी जी चूक केली आहे ती मला दुरुस्त करावीच लागणार आणि तुम्ही आणि सुंदरी एकत्र आल्याशिवाय मला राहणार नाही. तर सुंदरीची आईकडे सुंदरीला म्हणत असते की सुंदरी म्हणजे इकडे अनु मॅडमची अवस्था बघवत नाही आहे गं, त्यांना काय काय सहन करावं लागलं. तर यावर सुंदरी म्हणत असते की हो ना, मी जेव्हा त्यांना भेटले तेव्हा ते फक्त आदित्यलाच म्हणजे आदित्यला ओळखत होते आणि मी जेव्हा त्यांना भूतकाळातलं सगळं सांगितलं तेव्हा त्या खूप भांबावून गेल्या. त्यांनी कसे दिवस काढले त्या झोपेतसुद्धा त्यांना ते सगळं अस्वस्थ करत होतं आणि अचानक आपण सगळी प्रेमाची माणसं त्यांना भेटल्यानंतर त्यांना ते थोडंसं धक्कादायकच होतं ना, आणि आपलं प्रेमाने वागणंसुद्धा त्यांच्यासाठी नवीनच होतं. आणि आदित्य सोडून म्हणजेच अंकित सोडून त्यांना दुसरं कोणालाच ओळखता येत नाही आहे आणि आदित्य या सगळ्याचा गैरफायदा घेऊ नये म्हणून आज मी अनु मॅडमसोबत झोपणार आहे. तर आईही म्हणते की हो आलं लक्षात. तर तेवढ्यात आदित्यची आई तेथे येते आणि मग आदित्यची आई म्हणू लागते की मला माफ कर, मी मुलाच्या आंधळ्या प्रेमावर विश्वास ठेवला, तू खरंच मला माफ करशील? तर सुंदरीही म्हणते की ठीक आहे, तुम्ही असं प्लीज तुम्ही हात जोडू नका आणि मी तुम्हाला आई मानते. तर यावर एकदम आदित्यची आई म्हणत असते की तरीसुद्धा मला तुझ्याशी एक बोलायचं आहे, तू प्लीज गैरसमज करून घेऊ नकोस. हल्ली आता सावी बाबाजवळच झोपते, तिला बाबाच लागतो. मग तर यावर सुंदरी म्हणत असते की तुम्ही वाईट नका वाटून घेऊ, पण आता मला आदित्यवर अजिबात विश्वास बसलेला नाही. त्यांनी जे काही अनुच्या बाबतीत केलं आहे तर तसंच तो सावीच्या बाबतीत सुद्धा करू शकतो. वाटलंच तर तुम्ही आणि आई सावीजवळ झोपा, पण मी आदित्यच्या बाबतीत असं काही निर्णय घेऊ शकत नाही. आणि मग आदित्यची आई तिथून निघून गेल्यानंतर सुंदरीची आई सुंदरीला म्हणू लागते की पण आता उद्या सकाळी सावीची आणि अनुची भेट होईल तेव्हा आपण काय करायचं? तर यावर सुंदरी ही अस्वस्थ होते. आणि मग थोड्या वेळाने इकडे आपल्याला असं दिसतं, तर इकडे कृष्णा आणि मालती बोलत असताना मालती खूपच अस्वस्थ असते. कृष्णा म्हणतो काय झालं? तर यावर मालती म्हणत असते की मला खूप अस्वस्थ वाटतंय, म्हणजे सगळ्यात जास्त वाईट वाटतंय ते सावीचं. म्हणजे आत्ता कुठे तिला तिचे वडील भेटले होते आणि आत्ता तिला एकदम त्यांच्यापासून लांब जाण्याची वेळ आली आहे आणि सरू काय ती त्याला इथे थांबू द्यायची नाही आणि तो जर इथून गेला तर पोरगी कोसळून जाईल. तर यावर कृष्णा म्हणत असतो की अनु मॅडमला काही आठवत नाही आहे आणि ती सावी सुंदरीलाच आपली आई मानते आणि काय होणार त्या बाळाचं? म्हणजे जेव्हा तिला कळेल की आजपर्यंत जिला आई मानत होते ती तिची आई नाही आहे, तर ती पुरती गोंधळून जाईल. आणि कृष्णा पुढे म्हणत असतो मला नाही वाटत की धनंजय आदित्यला सोडेल, तो त्याला जेलमध्ये टाकणारच. तर यावर मालती म्हणत असते अहो पण मग सावीचं काय काय झालं ते बघितलं ना? तर यावर कृष्णाही फार अस्वस्थ होतो. तर इकडे सुंदरी सावीच्या रूममध्ये बसलेली असताना सावी झोपलेली असते, तर तिचा हात हातात घेते आणि सावी ही झोपेत हसत असते. तर सुंदरी म्हणत असते की ती समाधानाने झोपली आहे माझी सावी. सावी माझ्याकडे ना तुझ्यासाठी एक गुड न्यूज आहे, तुझी खरी आई आता परत आली आहे, पण आता ही गुड न्यूज तुला मी आत्ताच लगेच नाही सांगू शकत. आणि नियतीचा खेळ पण कसा आहे बघ ना, तुम्ही दोघी एवढ्या जवळ असून सुद्धा तुमची भेट नाही होऊ शकत, पण तू काळजी करू नकोस सावी, I promise मी हे सगळं घडवून आणीन, पण तोपर्यंत
या चार भिंतीच्या बाहेर जे काही चाललं आहे ना त्याच्यापासून मला तुला सुखरूप ठेवायचं आहे.
म्हणून ती सावीला बिलगते.
आणि मग थोड्या वेळाने इकडे आपल्याला असं दिसतं की डॉक्टर अनुला चेक करायला म्हणून आलेले असताना सुंदरी डॉक्टरांना म्हणत असते की डॉक्टर मी काही रिपोर्ट्स मागवले आहे, कदाचित त्याच्यावरून आपल्याला काही अंदाजा येईल, असे म्हणून ती डॉक्टरांना रिपोर्ट्स दाखवू लागते. आणि मग डॉक्टर ते पाहून म्हणू लागतात हा एक प्रकारचा वाईट पदार्थ आहे हो, आणि चुकून जरी जास्त प्रमाणात झालं ना तरीसुद्धा जीवावर बेतू शकतं. ह्या गोष्टीमुळे खूप काही गोष्टी वाईट घडू शकतात आणि शिवाय याने मेमरी तर येणार नाही आणि मेमरी जाऊसुद्धा शकते.
आणि मग सगळेजण घाबरतात. तर डॉक्टर म्हणत असतात की कोण देत होतं ही औषधं यांना, खरंच ही औषधं कोण ह्यांना दिलं होतं का कुणी?
तर सुंदरी म्हणत असते की मलाही काही कल्पना नाही, पण तरीसुद्धा यांची मेमरी परत येऊ शकते का? तर यावर डॉक्टर म्हणत असतात की आपल्याला काही टेस्ट कराव्या लागतील आणि शिवाय एखाद्या चांगल्या सायकॅट्रिस्टला सुद्धा दाखवावं लागेल. डॉक्टर म्हणत असतात की आपण काही टेस्ट करून घेऊ आणि त्या टेस्टच्या रिपोर्टनुसार आपण बघूया, पण एकूण सगळं पाहता थोडंसं अवघड आहे, पण अशक्य असं काहीच नाही. तर यावर मालतीही म्हणू लागते की डॉक्टर काहीही करून ना यांची मेमरी तेवढी परत आली पाहिजे.
तर डॉक्टर म्हणत असतात की हो नक्कीच आपण आता सगळे प्रयत्न करू. तर सुंदरीही डॉक्टरांचे आभार मानू लागते. इथेच आपल्या आजच्या मालिकेच्या भागाचा शेवट होतो. तर मित्रांनो आता हे सगळं कळल्यानंतर आता सुंदरी नक्की आदित्याच्या बाबतीत काय करणार बरं आणि अनुचे आणि आदित्याचे पुढे काय होणार बरं, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्या SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तोपर्यंत धन्यवाद.